नैसर्गिक संसाधनांवर प्रत्येकाचा समान हक्क आहे, या भावनेतून आनंदराव पाटील यांनी समन्यायी पाणी वाटप चळवळ सुरू केली. त्यातून सर्वांना पाणी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. त्यांनी निर्माण केलेला चिकोत्रा समन्यायी पाणी वाटप फॉर्म्युला राज्य सरकारनं स्वीकारून त्याची अंमलबजावणी करण्याची गरज आहे, असे उद्गार इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी काढले. Kolhapur आत डॉक्टर आनंदराव बहिर्जी पाटील यांना भाई माधवराव बागल पुरस्कार प्रदान करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. भाई माधवराव बागल विद्यापीठाच्या वतीनं यंदाचा बागल पुरस्कार सांगली जिल्ह्यातील आनंदराव बहिर्जी पाटील यांना देण्यात आला. ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार, संभाजीराव जगदाळे, रवी जाधव, कॉम्रेड चंद्रकांत यादव, माजी कुलगुरू doctor Manikrao Salunkhe, doctor N. J. Pawar, doctor Arun Adsul, M. B. Shaikh यांच्या उपस्थितीत शाहू स्मारकमध्ये पुरस्कार वितरण झालं. शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि रोख 5,000 रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. या रकमेत स्वतःचे 5,000 रुपये घालून पुरस्कार विजेते पाटील यांनी 10,000 रुपये बागल विद्यापीठाला दिले. समाजातील विविध कुप्रथा आणि चालीरीतींच्या विरोधात आनंदराव पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली. लोकसहभागातून राज्यातलं पहिलं धरण बांधण्यात पाटील यांचं योगदान आहे. पाण्याच्या समन्यायी वाटपासंदर्भात त्यांनी बनवलेला फॉर्म्युला सर्व घटकांचं समाधान करणारा आहे. तो फॉर्म्युला राज्य सरकारनं स्वीकारावा, असं आवाहन डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी केलं. प्राचार्य डॉक्टर TS. Patil यांनी आनंदराव पाटील यांचा जीवनपट उलगडला. तनुजा शिपूरकर यांनी मानपत्र वाचन केलं. यावेळी अनिल घाटगे, अशोकराव साळुंखे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.